नमस्कार. अंजली राकेशवरती खूपच चिडलेली असते, कारण रात्रीच्या वेळीसुद्धा राकेशने ईश्वरीवरती हात टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला अर्णवने त्याला चांगलीच समज दिलेली असते. तेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, या माणसाला सोडायचं नाही, या माणसाला चांगलाच धडा शिकवायचा. अर्णव सर, मी या माणसाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अर्णव बोलतो, काही काळजी करायची गरज नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी तुझ्या सोबत आहे, त्यामुळे तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. त्यावेळेला ईश्वरी राकेशला बोलते, राकेशजी, खरं तर तुझ्यासारख्या हैवानाला तर सोडलंच नाही पाहिजे. हैवान आहेस तू, हैवान. तुझ्यासारख्या हैवानाला तर चांगला धडाच शिकवला पाहिजे. तेव्हा मात्र राकेश बोलतो, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही योग्य करताय, पण नाही, तुम्ही योग्य करत नाही आहात आणि मला ही गोष्ट तुमची पटतच नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर मी काय करेन ना याचं तुम्हाला भान राहणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, मला काहीच वाटणार नाही. अरे तुझ्यासारख्या हैवानाला तर मी तुडवणार तुडवणार, त्याशिवाय तर मी गप्पच बसणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव आणि ईश्वरी हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेला नम्रता तावातावाने येते आणि राकेशचं थोबाड फोडते. तेव्हा अर्णव खूपच घाबरतो. त्याच वेळेला अंजली बोलते, नम्रता हे काय चाललंय? तू माझ्या नवऱ्यावरती असा हात का उचललास? नम्रता, तुझं हे वागणं योग्य नाही, तू असं का केलंस? तेव्हा लगेच नम्रता बोलते, थांबा अंजलीताई, थांबा, नको त्या भ्रमात जगू नका अंजलीताई, तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच मोठ्याने अंजली असं बोलताच लगेच ईश्वरी बोलते, ताई ताई तू जरा शांत बसशील का? तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईशू तू जरा शांत बस, अगं या माणसाला सहन करायची तुला गरजच नाहीये. ईशू ईशू तू जरा गप्प बसशील का? अगं तू या माणसाला ओळखत नाहीस, हा माणूस काय लायकीचा आहे तो. ईशू प्लीज स्वतःला शांत कर. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, तू स्वतःला शांत कर, कारण तुझं वागणं मला पटत नाहीये. तू असं का वागतेस? तुझ्या अशा वागण्यामुळे सगळ्यांनाच त्रास होतोय आणि मला तर होतोयच होतोय. प्लीज प्लीज स्वतःला शांत कर, मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो.
त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, नम्रता तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच नम्रता बोलते, आवाज खाली, स्त्री म्हणजे काय तुम्हाला खेळणं वाटलं का? तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा अंजली बोलते, अगं नम्रता झालंय तरी काय, तू त्याच्याशी असं का बोलतेस? तेव्हा लगेच नम्रता मोठ्याने बोलते, कारण ताई तुम्हाला माहिती तरी आहे का, इशूचं ज्या माणसाशी लग्न ठरलेलं ना तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून हाच आहे आणि तुमचा नवरा राकेश त्याच्याशीच लग्न ठरलेलं. हे ऐकताच अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकते. अंजली बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? राणी सरकार मी खोटं का बोलेन तुमच्याशी? राणी सरकार तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, असं नका वागू. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाही आणि कोणाशी काहीच वाद घालायचा नाहीये. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता काहीही झालं तरी सुद्धा मी या लोकांना माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला हा विषय ताणायचाच नाहीये. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला राकेश म्हणतो, राणी सरकार तुमचा माझ्यावरती विश्वास आहे. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, अंजलीताई तुमचा हा नवरा इशूशी साखरपुडा सुद्धा करणार होता, पण अचानक अर्णव सर आले आणि तो साखरपुडा मोडला गेला. तेव्हा हा तिथून पळून गेला. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, गप्प बसा नम्रता, काय बोलताय तुम्ही? अहो मी तुमच्याशी एवढं अदबीने बोलतोय आणि तुम्ही मात्र माझ्या अब्रूचे धिंडवडे काढताय. तेव्हा लगेच अंजली बोलते, नम्रता तू ईश्वरीची बहीण आहेस म्हणून मी एवढं सगळं ऐकून घेते, नाहीतर कधीच तुला या घरातून हकलून दिलं असतं. त्यावेळेला आजी बोलते, बघितलंस अंजली, बघितलंस? अगं या दोन बहिणी तुझा संसार उद्ध्वस्त करायला बघतायत. त्यावेळेला नम्रता बोलते, एक मिनिट अंजली ताई, एक मिनिट. आणि त्या स्वतःजवळच्या साखरपुड्याचे फोटो अंजलीला दाखवत असतात आणि ते फोटो बघितल्यानंतर अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, हे सर्व खोटं आहे. अशी जगात कितीतरी माणसं असतात, एकसारखी दिसणारी सात माणसं असतात अंजली. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. अंजली उलट्या हाताची सनसनीत कानाखाली राकेशच्या लगावते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई हे सर्व आम्हाला माहिती होतंच, पण अर्णव अर्णव सरांना सुद्धा यांचं यांचं सगळं रूप माहिती आहे, हवं तर विचारा तुम्ही. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, हो ताई, एक नंबरचा स्वार्थी आणि नालायक मुलगा आहे. या माणसाला तर मी चांगलंच ओळखते. हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे, खोटारडा. याने ईश्वरीवरती जबरदस्ती करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. एवढंच काय, तर ईश्वरीशी लग्न करायचं होतं ते पण कशापायी?
ताई तूच विचार कर, अगं हा एक नंबरचा स्वार्थी आहे, अशा कितीतरी मुलींना याने फसवलंय. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. अंजली मोठ्याने बोलते, अर्णव तुला जर का हे माहिती होतं तर तू मला सांगायचं होतंस ना. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ताई तुला सांगितलं असतं तर तू विश्वास ठेवला असतास. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, माझा यांच्यावरती जेवढा विश्वास नाही ना अर्णव तेवढा तुझ्यावरती आहे. चिंटू तुझ्यावरचा विश्वास कधीच उडू शकत नाही. तू माझ्यासाठी काय आहेस हे मला तुला शब्दात सांगायची गरज नाही. जगातला सगळ्यांवरचा विश्वास माझा उडेल, पण तू एक शब्द जर का बोललास ना ताई हा माणूस योग्य नाही, तिथल्या तिथे मी तुझ्यावरती विश्वास ठेवला असता, कारण माझी ताई कधीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा मात्र अंजलीचं हे बोलणं ऐकून अर्णवला खूप भारी वाटतं आणि अर्णव बोलतो, ताई सॉरी, खरंच ताई सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच अंजली बोलते, it's okay, पण या माणसाला मात्र आता घराबाहेर काढ. आणि लगेच राकेश त्याला धक्के मारून राकेशला अर्णव घराबाहेर काढत असतो, त्याला चांगलाच तुडवत असतो. त्यावेळेला मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजली ईश्वरी आणि नम्रताची माफी मागत असते आणि म्हणते, काय नशिबी आलं माझ्या हे, ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं, ज्याचं बाळ माझ्या पोटात वाढतंय त्याच माणसाच्या विरोधात मला आज हे पाऊल उचलावं लागलं. तो माणूस एवढा स्वार्थी निघेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. एक नंबरचा निर्लज्ज माणूस निघाला. वकील तर नव्हताच, परत माझ्याशी माझ्याशी लग्न करण्याचा त्याने प्रयत्न केला. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी नको त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि त्याच्या नावाचं गळ्यात मंगळसूत्र घालून घेतलं. पण आता मात्र मला तो माणूस अजिबात आजूबाजूला नको आहे. एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे तो आणि त्याला हकलून द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीच्या आयुष्यातून सहजासहजी राकेश निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.